आता मराठा समाज ठरवेल थोड्या वेळात कारण आता सध्या नोंदणी सुरू आहे आणि परिचय बैठक म्हणूयात बाराच्या नंतर तीन वाजेपर्यंत मुख्य बैठक सुरू होणार मात्र चोवीस डिसेंबर पर्यंत मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर पुढील भूमिका मराठा समाजाची आंदोलनाची दिशा काय यासाठी ही बैठक आय आजचा दिवस म्हणजे आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचा भविष्याचा विषय त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आमचा विषय आहे आज लेकर आमचे मोठे झाले पाहिजेत यासाठीची बैठक येणे आणि तो विषय नाही नाही ते मसुदा अगदी होते आणि मी कधी पण खरं बोलतो ते, बोल ते वाचण्यात नाही आले माझ्याकडून कारण उशीर झाला लोक आमच्या बांधवांना भेटणं गरजेचं होतं पण त्याच्यावर एकूण जी नजर मारली ना एक दोन पानावरती त्या योजनेच्या विषयाचा विषय त्याच्यात आरक्षणाचा काही नाही त्यामुळे आमचा विषय आरक्षणाचा आहे मग आत्ता चोवीस नंतरची लढाई आंदोलन हे निर्णायक असेल आणि त्या संदर्भातली घोषणा आज होईल मग आता मराठा समाज ठरवेल थोड्या वेळात कारण आता सध्या नोंदणी सुरू आहे आणि परिचय बैठक म्हणून आहेत बाराच्या नंतर तीन वाजेपर्यंत मुख्य बैठक सुरू होणार आहे बघ मात्र चोवीस डिसेंबर पर्यंत मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर पुढील भूमिका मराठा समाजाची आंदोलनाची दिशा काय यासाठी असं बैठक होते परवा पण असं म्हणाले होते की सरकार काय करत हे मला सांगा म्हणजे ते सकारात्मक करतायत का काय करतायत ते सांगा म्हणजे आजपर्यंत दिशा तुम्ही म्हणाले होते सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर तुमचं काही समाधान झालंय का नाही काय झालं दोन एक महिने तर सरकार आलंच नव्हतं समाजात एक गैरमेसेज चालला होता सरकार नेमकं करतय काय ते आल्यामुळे किमान काही गोष्टी तरी माहीत झाल्या आणि त्यांची भूमिका त्यांनी सांगितली समाजाची भूमिका आमची समाजाची भूमिकेशी आम्ही प्रामाणिक आहेत आम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण पाहिजे सरकार आरक्षण देईलच नाही दिलं तरी आम्ही लढायला सज्जेच परंतु त्यांचा चोवीस डिसेंबरचा पर्यंतचा जो त्यांना वेळ दिलेला आहे त्यातला एक घंटाही कमी होणार नाही आणि नाही पण नाही नाही मी कालच सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या समोर सांगितलं जरी मी आडुंगी चर्चा करत नाही मीडियाच्या समोर केली त्यांनी जरी म्हणले तरी मी त्यांना सांगितलं जे उपोषण सोडताना आले होते जे लिहिलं होतं कागदावरती ते फक्त तुम्ही एकदा वाचा तुम्ही ते वाचलं की तुम्ही वेळ मागायची गरजच पडणार नाही कारण आणखी ना आठ दहा दिवस तुमच्या हातात तुम्हाला वेळ मागायची गरज पडणार नाही ज्या चोपन्न लाख नोंदी आज मराठा समाजाला मिळाल्यात चोपन्न लाख का होय ना साधा आकडा नाही आमच्यासाठी आमच्या गुरुगरिबांच्या घरात ते आरक्षण तेवढं गेले त्या नोंदीला ते तीन शब्द लावायचे जे आपले लिखी ठरलेत त्यानुसार केलं तुम्हाला वेळेची गरजच नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळतं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका